श्रीराम. मित्रांनो, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सूर्यग्रहण होणार आहे आणि ते सूर्यग्रहण मीन राशीमध्ये होईल. सूर्यग्रहणाचा परिणाम फार सूक्ष्म स्तरावर असतो आणि त्याचा परिणाम तुम्हाला 4 महिन्याने दिसून येईल. मीन राशी जलतत्वाची रास आहे. तिथं रवी, राहू, चंद्र यांची युती होईल. जेव्हा जेव्हा राहू जलतत्वातून भ्रमण करतो तो जलतत्व अस्थिर करत असतो. जलतत्व अस्थिर होते याचा अर्थ असा आहे, एकतर भरपूर पाऊस पडतो किंवा पूर्ण दुष्काळ पडतो, या दोन्हीपैकी एक टोकाची गोष्ट ही घडत असते. तर मागील आपण एक वर्षाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किंवा आजूबाजूच्या राज्यांमध्ये बऱ्यापैकी दुष्काळजन्य परिस्थितीही तयार झालेली आहे. म्हणजे राहूचं एक काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, पण आता दुसरं काम जे आहे ते ह्या सूर्यग्रहणाच्या संयोगामुळे, ह्या सूर्यग्रहणाच्या ग्रहसंयोगामुळे तयार होताना आपणास दिसून येईल. हा सूर्यग्रहणाचा जो कॉस्मिक असतो त्याचे परिणाम 4 महिन्यानंतर आपणास दिसून येतात. सध्या मार्च महिना चालू आहे. एप्रिल, मे, जून ज्यावेळेस पावसाळा सीझन चालू होईल त्यावेळेस प्रचंड प्रमाणात पाऊस जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आणि आजूबाजूच्या राज्यामध्ये दिसून येईल. अक्षरशः आपल्याला म्हणता येईल की 2006 आणि 7 साली जी पूरजन्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झाली होती तशीच पूरजन्य परिस्थिती जी आहे ती महाराष्ट्रात तयार होईल. प्रचंड प्रमाणात पाऊस पडेल आणि जे काही दुष्काळाचा सावट सध्या महाराष्ट्रावर आहे, शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे जे सूर्यग्रहण आहे हे दूर करेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की सूर्यग्रहण हे ह्या महिन्यात जरी झालं तर त्यातून तयार झालेला जो कॉस्मिक असतो त्याचे परिणाम आपणास 3 ते 4 महिन्यांनी दिसून येतात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.